नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सॉफ्ट खमंग ढोकळा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, या मापाप्रमाणे मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा वाटी साखर, इनो, एक चमचा मोहरी, कढीपत्ता, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता साखर घालून घेऊ, मग मीठ घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घालू शकता. मग बेसन घालून घेऊ. हे मिश्रण मिक्स करून घ्या. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालून घ्या. मिश्रणाच्या गुठल्या नाही झाल्या पाहिजेत. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण आता इनो घालून घेऊ. इनो घालून घेऊ. मग त्याच्यावर थोडं पाणी, मिश्रण ढवळून घ्या. आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे पिठाची. इकडे मी जर्मनचं भांडं घेतलं आहे, त्याला आपण तेल लावून घेऊ. असं तेल लावून घ्यायचं सगळ्या बाजूने. आता या जर्मनच्या भांड्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलं होतं ते घालून घेऊ. इकडे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं टोपामध्ये, त्याच्यामध्ये आपण आता त्याच्यावरती चाळणी लाव लावून घेऊ. मग त्याच्यामध्ये जे बॅटर तयार केलेलं आहे ते ठेवू आणि स्टीम करू. हाय फ्लेमवर हे पंधरा ते वीस मिनटं पंधरा ते वीस मिनटं वाफून घ्यायचं बॅटर. पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. आपण आता बघूया आपला ढोकळा तयार झालेला आहे का. आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा तयार झालेला आहे. टूथपिक घालून बघू शकता तुम्ही.
आपण आता फोडणीची तयारी करून घेऊ. इकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडू दे, त्याच्यानंतर कढीपत्ता, मग मिरची. आपण आता ही फोडणी ढोकळ्यावर घालून घेऊ. आपला ढोकळा तयार झालेला आहे. माझी ही खमंग सॉफ्ट ढोकळा ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.